Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. HDFC बँकेच्या वसुली एजंटकडून पंचवटीत कर्जदारास मारहाण. नाशिक येथे HDFC बँकेच्या कर्ज वसुली एजंटने कर्जदारास मारहाण केल्याची घटना तारवाल नगर येथे घडली. याबाबत दीपक भास्कर अग्रहारकर, वय 40, राहणार नंदादीप रो हाऊस, शिवनगर, तारवाल नगर यांनी फिर्याद दिली आहे. त्यात म्हटले आहे की दिनांक 29 मे रोजी रात्री 8 वाजता तारवाला नगर येथील घरासमोर एक अनोळखी इसम आला. त्याने त्याचे नाव अजय जाधव असल्याचे सांगितले. मी HDFC बँकेच्या वसुलीचे काम करतो. तुमच्याकडे बँकेचे 80,000 रुपये बाकी आहेत, ते भरून टाका, असे त्याने सांगितले. तेव्हा अग्रहारकर यांनी त्यांच्याकडे ओळखपत्राची विचारणा केली असता वसुली एजंटला त्याचा राग आला. त्याने फिर्यादी यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण करून तेथे पडलेली वीट उचलून फिर्यादीच्या दिशेने फेकून मारली. त्यात त्यांच्या हाताच्या खांद्याचे हाड मोडले आहे. या प्रकरणी पंचवटी पोलीस ठाण्यात वसुली एजंट विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस हवालदार गायकवाड करीत आहेत. दिलीप तुकाराम दातीर, पत्रकार, नाशिक.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.